सजे अयोध्या संपूर्ण कात टाकली हो पहा. सजे अयोध्या संपूर्ण कात टाकली हो पहा. लोहपथ पुष्पक विमान राममाय झाली पहा. लोहपथ पुष्पक विमान राममय झाली आहा. दूरदेशी सर्व दूर, दूरदेशी सर्व दूर गेली निमंत्रणे सारी. भक्त असे जो रामाचा त्यांना अवध नगरी प्यारी. भक्त असे जो रामाचा त्यांना अवध नगरी प्यारी. दिन थोडेच राहिले, दिन थोडेच राहिले होती लल्ला विराजमान. मंत्रघोषनी गुढ्या तोरणे सनातनी धर्माचा अभिमान. मंत्रघोषनी गुढ्या तोरणे सनातनी धर्माचा अभिमान. गाऊ गीत रामायण, गाऊ गीत रामायण वाजवू शंख ताशे ढोल. दणाणून सोडू राष्ट्र सारे हिंदू राष्ट्र बनवू अनमोल. दणाणून सोडू राष्ट्र सारे हिंदू राष्ट्र बनवू अनमोल. Ram नाम जपत जाऊ जोडू एक एक धागा. Ram नाम जपत जाऊ जोडू एक एक धागा. संघटित शक्तीचा नारा, संघटित शक्तीचा नारा. Ram Ram जपत रहेगा, Ram Ram जपत रहेगा. जय श्रीराम.